स्वामी ओम. आज आपण 15 ते 21 Sept 2025 या आठवड्याचं राशी भविष्य पाहणार आहोत. कोणाला मिळणार आहे नवीन संधी, कोणाला मिळणार आहे पैशांचा लाभ आणि कोणाला घ्यावी लागणार आहे थोडीशी काळजी, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी vastu एक्सपर्ट भाग्यश्री ओरसे तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या Astro Vastu Bhagyaraaj या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद आणि ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांना नम्र विनंती की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करावं. चला तर जाणून घेऊयात आपण मेष ते मीन या राशींचं 15 ते 21 सप्टेंबरचं राशी भविष्य. सुरुवात करूयात आपण मेष राशीपासून. तर मेष राशीसाठी या आठवड्यामध्ये ऊर्जा आणि उत्साह वाढणार आहे. नवीन जबाबदाऱ्या मिळणार आहेत. वरिष्ठांकडून तुमच्याबद्दलची अपेक्षा वाढणार आहे. करिअरच्या ठिकाणी थोडं दडपण येऊ शकतं, पण प्रयत्न केले तर नक्कीच यश मिळेल. आरोग्याच्या बाबतीत थोडा थकवा जाणवू शकतो. खर्च वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक नियोजन व्यवस्थित करावं लागेल तुम्हाला. उपाय काय कराल तर मंगळवारी हनुमानाला लाल फूल अर्पण करायचं. वृषभ राशीसाठी या आठवड्यामध्ये घरगुती सुख वाढणार आहे. नवीन वस्तूंची खरेदी होण्याचा योग आहे. नोकरीमध्ये वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. कामाच्या ठिकाणी स्थैर्य असेल. विवाहितांचे जोडीदाराबरोबर छान संबंध चांगले संबंध राहतील. नात्यामध्ये गोडवा राहील. आर्थिक दृष्टीने थोडेसे खर्च वाढतील, पण त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये फायदाच होईल. आरोग्य ठीक असणार आहे. आरोग्याची काळजी घ्या. उपाय काय कराल तर शुक्रवारी देवीला पांढरं फूल अर्पण करायचं. मिथुन राशीसाठी या आठवड्यामध्ये बुधाचा प्रभाव तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी उत्तम कालावधी आहे. छान यश मिळेल, प्रगती होईल. कामामध्ये नवीन योजना आखाल. तुमच्या संवाद कौशल्यामुळे तुम्हाला कामामध्ये छान यश मिळेल. नातेसंबंधांमध्ये थोडा समजूतदारपणा ठेवावा लागेल. गैरसमज होणार नाही याची काळजी घ्या. आर्थिक बाबतीत खर्च वाढणार आहेत, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा. आरोग्याच्या बाबतीत थोडा थकवा जाणवू शकतो. उपाय काय कराल तर गणपतीला बुधवारी दुर्वा अर्पण करायच्या. कर्क राशीसाठी या आठवड्यामध्ये जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. करिअरमध्ये स्थैर्य असणार आहे. छान प्रगती होणार आहे. घरामध्ये शांतता असेल. सौख्यपूर्वक वातावरण असेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदाराकडून चांगली साथ मिळेल. आर्थिक नियोजन यशस्वी होईल. फक्त अचानक काही खर्च उद्भवू शकतात. आरोग्यामध्ये सुधारणा होईल. पचन संस्थेशी रिलेटेड काही छोटे मोठे त्रास होऊ शकतात. उपाय काय कराल तर सोमवारी शिवलिंगावरती दूध अर्पण करायचं. सिंह राशीसाठी या आठवड्यामध्ये शुक्र तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. व्यक्तिमत्व छान तेजस्वी होईल. नवीन संधी मिळतील. वरिष्ठांकडून कौतुक होईल. नात्यामध्ये गोडवा राहील. ज्यांचे विवाह झालेले त्यांच्यासाठी खूप सुखद काळ असणार आहे हा. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. आरोग्य उत्तम राहील. थोडी डोकेदुखी होऊ शकते.
उपाय काय कराल तर शुक्रवारी पांढरे किंवा गुलाबी कपडे परिधान करा. कन्या राशीसाठी या आठवड्यामध्ये बुध तुमच्या राशीमध्ये आल्यामुळे विचारशक्ती वाढेल. अभ्यास आणि करिअरमध्ये चांगली प्रगती होईल. संवाद कौशल्यामुळे कामामध्ये यश मिळेल. सूर्यग्रहणामुळे काही तणाव निर्माण होऊ शकतो. निर्णय घेताना मात्र सावधगिरी बाळगा. नात्यामध्ये मतभेद होऊ शकतात. आर्थिक बाबतीत लाभ होतील. आरोग्याकडे मात्र विशेष लक्ष द्यावं लागेल. उपाय काय कराल तर बुधवारी गणपतीची पूजा करा. तूळ राशीसाठी या आठवड्यामध्ये शुक्राचा प्रभाव तुमच्यासाठी शुभ असणार आहे. नात्यामध्ये गोडवा वाढेल. मित्रपरिवाराकडून आनंदाचे क्षण अनुभवायला मिळतील. ठिकाणी सकारात्मक वातावरण राहील. आरोग्य उत्तम असणार आहे. आर्थिक बाबतीत नवीन करार होतील. उपाय काय कराल तर शुक्रवारी गोड गोड पदार्थ वाटा. वृश्चिक राशीसाठी करिअरमध्ये बदलाची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळेल किंवा जिथे नोकरी करते तिथे बढतीचे योग आहेत. नातेसंबंधांमध्ये समजूतदारपणा ठेवा. संवाद करताना शांतपणे करा. आर्थिक बाबतीत उत्पन्न वाढणार आहे, पण खर्चही तेवढेच वाढतील. आरोग्याच्या बाबतीत थोडा तणाव निर्माण होऊ शकतो. उपाय काय कराल तर मंगळवारी लाल वस्त्रांचं दान करायचं. धनुराशीसाठी या आठवड्यामध्ये परदेशी संपर्कातून नवीन लाभ होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी आठवडा शुभ आहे. नवीन संधी मिळतील. नोकरीमध्ये चांगलं वातावरण असेल. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा वाढेल. आर्थिक बाजू ठीक असणार आहे, पण खर्च वाढणार आहेत. आरोग्याची मात्र विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. उपाय काय कराल तर गुरुवारी गुरु मंत्राचा जप करायचा. makar rashi साठी या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकतो. कुटुंबामध्ये छोटे मोठे वाद होऊ शकतात किंवा मतभेद होऊ शकतात. आर्थिक नियोजन काळजीपूर्वक करा. नोकरीमध्ये सहकाऱ्यांचा आधार मिळेल. आरोग्याच्या बाबतीत थोडा त्रास संभवतो. उपाय काय कराल तर शनिवारी शनी मंदिरामध्ये तेल अर्पण करायचं. कुंभ राशीसाठी या आठवड्यामध्ये भागीदारीमध्ये नवीन करार होऊ शकतात. विवाह इच्छुकांचे विवाह जुळतील, शुभ वार्ता समजतील. नातेसंबंधांमध्ये गोडवा राहील. करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतील. आर्थिक लाभ होतील. आरोग्य उत्तम असेल. उपाय काय कराल तर शनिवारी काळे तीळ दान करायचे. मीन राशीसाठी वैवाहिक जीवनामध्ये तणाव येऊ शकतो. नातेसंबंधांमध्ये शांतता राखा. नोकरीमध्ये सुधारणा होईल, पण त्याचं दडपण तुम्हाला येईल. आर्थिक बाबतीत मध्यम काळ असणार आहे. आरोग्याची विशेष काळजी घ्या. उपाय काय कराल तर शनिवारी दानधर्म करा. तर हे होतं 15 ते 21 सप्टेंबरचं मेष ते मीन या राशींचं राशी भविष्य. सिंह, कन्या आणि तूळ या राशींसाठी हा आठवडा खास शुभ असणार आहे. सूर्यग्रहणाचा मात्र प्रत्येक राशीवर थोडाफार परिणाम होणार आहे, त्यामुळे सकारात्मकता टिकवून ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण लवकरच पुढच्या आठवड्याचं भविष्य घेऊन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.